मी ज्या ऑफिसमध्ये काम करत होतो त्या ऑफिसमध्ये एक साफसफाई करणारी महिला मागच्या आठवड्याभरापासून आली नव्हती. ती आजारी होती, म्हणून त्या ऑफिसमध्ये तिची सुंदर मुलगी साफसफाई करण्यासाठी येत होती. ती दिसायला खूप सुंदर होती. मी ऑफिसमध्ये येऊन ती काम करत असताना तिच्याकडे पाहत राहायचो. एकदा ऑफिसमध्ये मी लवकर आलो होतो आणि ती रूमची साफसफाई करत होती. ऑफिसमध्ये तेव्हा कोणीच आलेलं नव्हतं. मी आणि ती मुलगी दोघेच होतो. ती रडू लागली. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत आहे. मी सिटीमध्ये एका कंपनीत काम करतो. माझं वय 29 वर्ष आहे. माझी आईबाबा गावी असतात. मला पगारही चांगला आहे. माझा सिटीमध्ये फ्लॅट आहे. माझ्या घरापासून ऑफिस जवळच आहे. मी एकटाच राहतो. मला एकटं राहायला खूप आवडतं. मनासारखं जगता येतं. आमच्या ऑफिसमध्ये एक कामवाली बाई होती. ती साधारण 45 वर्षांची असावी. ती स्वभावानं खूप छान होती. तिचं नाव होतं कुसुम. ती खूप मेहनती होती. सकाळी लवकर यायची, स्वच्छता करायची, सर्वांचे टेबल पुसून घ्यायची. पण ती मागच्या आठवड्याभरापासून आली नव्हती. काय झालं होतं हे नक्की काही माहिती नव्हतं. पण एका आठवड्यानंतर एक सुंदर तरुणी तिच्या जागी कामाला येऊ लागली. मी ऑफिसमध्ये काम करत असताना तिला पाहायचो. ती सुद्धा खूप मेहनती होती. साधारण 23 ते 24 वर्षांची असावी. गोया वर्णाची, टप्या डोळ्यांची, नाक थोडं नकट होतं पण तिच्या चेहऱ्याला ते शोभून दिसत होतं. केस लांब, सडक, कमरेपर्यंत. सडपातळ होती. ती कोणीही पाहिलं तर तिच्या प्रेमात पडेल अशीच होती. ती सुद्धा त्या मागच्या बाईसारखीच व्यवस्थित काम करायची. संपूर्ण ऑफिस स्वच्छ ठेवायची आणि 11 वाजता परत निघून जायची. एकदा ती ऑफिसमध्ये आली होती. मी सुद्धा लवकर आलो होतो. ती काम करत होती आणि काम करताना मला ती रडताना दिसली. मी त्या मुलीला आवाज दिला. तिचं नाव सुद्धा मला माहिती नव्हतं. ती माझ्याजवळ आली. तिचे डोळे रडून रडून लाल झाले होते. मी विचारलं, का रडते आहेस? ती काहीच बोलत नव्हती. मी तिला अजून एकदा विचारलं. मग ती मोठ्याने रडायला लागली. मी तिला खुर्चीवर बसवलं आणि म्हणालो, मला नीट सांग काय झालं आहे. तेव्हा ती सांगू लागली, माझी आई खूप आजारी आहे. ती दवाखान्यात ॲडमिट आहे. डॉक्टरांनी 10,000 रुपये भरायला सांगितले आहे.
मी तिला म्हणालो, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे? मला सांग, मी दुपारी येतो. मी तिला तिचं नाव विचारलं. ती म्हणाली, माझं नाव सानिका आहे. मी तिला म्हणालो, मी सर्व पाहीन. तो एकदा हास पाहू. ती हसली आणि घरी निघून गेली. दुपारी जेवणाच्या सुट्टीत मी तीन सांगितलेल्या हॉस्पिटलमध्ये गेलो. सानिका तिच्या आईजवळ खाटेवर बसली होती. तिने मला दवाखान्यात पाहिलं आणि स्माईल दिली. आत गेलो. आमच्या ऑफिसमध्ये काम करणारी कुसुम होती. तिच्या आईच्या तब्येतीची चौकशी केली. अगोदरच आमची चांगली ओळख होती. पैसे नसल्यामुळे डॉक्टरांनी पुढची ट्रीटमेंट थांबवली होती. मी सानिकाला घेऊन डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांसमोर 10,000 रुपये ठेवले. डॉक्टरांनी लगेच पुढची ट्रीटमेंट सुरू केली. सानिका आता रोज कामावर येत होती. मी तिच्या आईच्या तब्येतीची चौकशी करत होतो. तिच्या आईची तब्येत चांगली सुधारत होती. 2-3 दिवसात डॉक्टर तिला सोडणार होते. मी विचारलं, अजून पैसे हवे आहेत का? पण ती काही बोलली नाही. बहुतेक अजून पैसे हवे असतील म्हणून मीच एकदा जायचं ठरवलं. त्या दिवशी रविवार होता. मी हॉस्पिटलला गेलो. त्यांची घरची परिस्थिती गरिबीची होती. तिच्या आईची तब्येत चांगली झाली होती. तिच्या आईनं माझे खूप आभार मानले. माझी आणि सानिकाची चांगलीच ओळख झाली. मी तिच्याशी बराच वेळ गप्पा मारल्या. खाली जाताना सानिका मला सोडायला आली. खाली आल्यावर मी तिला विचारलं, तू काही खाल्लं आहेस का? ती गप्पच होती. माझ्याशी जास्त बोलत नव्हती. मी तिला म्हणालो, चल आपण थोडं बाहेर फिरून येऊया. ती माझ्याबरोबर आली. जवळच एक हॉटेल होतं. तिला मी हॉटेलमध्ये घेऊन गेलो. तिच्यासाठी एक मिसळपाव मागवला आणि माझ्यासाठी सुद्धा. मिसळपाव खाऊन झाल्यानंतर दोघांसाठी एक एक कोल्ड कॉफी मागवली. बहुतेक तिने कधीच कोल्ड कॉफी प्यायली नव्हती. ती माझ्याकडे चोरून चोरून पाहत होती. तिला कोल्ड कॉफी खूप आवडली होती. मी तिला विचारलं, कशी आहे कोल्ड कॉफी? ती लाजून म्हणाली, छान आहे. मी आधी कधीच प्यायली नव्हती. आता ती थोडी थोडी बोलू लागली होती. तिचा आवाज गोड होता आणि हसणं निरागस होतं. मी तिला विचारलं, तुझं शिक्षण किती झालं आहे? ती म्हणाली, मी ग्रॅज्युएट आहे. मला हे ऐकून आश्चर्य वाटलं. तिच्या घरची अत्यंत गरीब परिस्थिती होती आणि अशा गरीब परिस्थितीतही तिने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं.
ही खरोखरच अभिमानास्पद गोष्ट होती. मी तिचं कौतुक केलं, वा, हे ऐकून खूपच अभिमान वाटला. खरंच तुला सलाम आहे. हे ऐकून तिचा चेहरा गर्वाने उजळून निघाला. आता ती थोडी जास्त कॉन्फिडंट वाटत होती. माझ्याशी खूप मनमोकळेपणानं बोलत होती. मग मी तिला विचारलं, तू ग्रॅज्युएट आहेस, मग एखाद्या चांगल्या ऑफिसात जॉब का करत नाहीस? ती थोडीशी शांत झाली आणि म्हणाली, एवढ्या शिक्षणावर कोणी काम देईल का? मी तिला म्हणालो, अगं, तुझं शिक्षण खूप आहे. तुला सहजपणे चांगला जॉब मिळू शकतो. तुझ्या मेहनतीवरून मी सांगू शकतो की तू कुठल्याही कामात योग्यच ठरशील. तुला मी आमच्या ऑफिसमध्येच काम लावून देतो. ती हसली आणि थोडीशी लाजली सुद्धा. दुसऱ्याच दिवशी मी आमच्या साहेबांशी बोललो. त्यांना सगळं सांगितलं, तिचं शिक्षण, तिची गरज आणि तिची परिस्थिती. माझं आणि साहेबांचं चांगलं नातं होतं, त्यामुळे त्यांनी तिला एक चांगली नोकरी दिली. पगारही चांगला, म्हणजेच 18,000 रुपये ठरला. आता सानिका रोज ऑफिसला यायला लागली. आम्हा दोघांत चांगली मैत्री झाली. जवळजवळ आम्ही दोघे एकत्र काम करत असायचो. आमच्यात खूप गप्पा व्हायच्या, एकमेकांकडे चोरून पाहणंही सुरू झालं होतं. दुपारी एकत्र जेवणे. तिची आई सुद्धा काही वेळा ऑफिसमध्ये यायची. ती अजिबात संकोच करत नव्हती, म्हणायची, कोणतंही काम छोटं नसतं. काम हे काम असतं. तिच्या आईचे विचार खूप सकारात्मक होते आणि त्यामुळेच कदाचित सानिका ही खूप समजूतदार होती. हळूहळू सानिकाचा ऑफिसमधला पहिला महिना पूर्ण झाला. तिचा पहिला पगार म्हणजेच 18,000 रुपये तिच्या खात्यात आला. तिने पहिला पगार माझ्या हातावर ठेवला आणि म्हणाली, तुम्ही माझ्या आईसाठी जे केलं त्याला कुठलंच मूल्य नाही. पण हे तुमचं आहे. मी पैसे घ्यायला नकार दिला आणि म्हणालो, सानिका, मला पैशाची गरज नाही. मी हे सगळं तुझ्या आईसाठी केलं आहे. तिचे डोळे डबडबले. अश्रूंनी भरून आले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तिच्या गालावरून उघळणारे अश्रू माझ्या बोटांनी पुसले. ती माझ्या डोळ्यात पाहत होती आणि मी तिच्या डोळ्यांत. त्या क्षणी काहीही न बोलता खूप काही घडलं होतं. आता आमच्या दोघांत हळूहळू प्रेमाचं नातं तयार होत होतं. दोघेही ते स्पष्टपणे बोलत नव्हतो, पण त्या नजरेत सगळं स्पष्ट होतं. साधारण 1-2 आठवड्यांनी आमच्या कंपनीचं एका मोठ्या क्लायंटबरोबर कॉन्ट्रॅक्ट झालं. त्या क्लायंटसोबत काम करण्यासाठी मला आणि सानिकाला 4-5 दिवसांचं ट्रेनिंग घ्यायला बाहेर गावी जायचं होतं.
ते ठिकाण आमच्या शहरापासून 200 किलोमीटर लांब होतं. मी ठरवलं की आपली चारचाकी घेऊन जावं. सानिकाने तिच्या आईला सांगितलं की तिला ऑफिसच्या कामासाठी 3-4 दिवस बाहेर गावी जावं लागणार आहे. तिने हेही सांगितलं की मी, अनिकेत सर, तिच्याबरोबर असेन. तिच्या आईनं विश्वास ठेवून तिला जाऊ दिलं. जेव्हा आम्ही त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये पोहोचलो, तेव्हा आम्हा दोघांना वेगवेगळ्या रूम्स देण्यात आल्या. दिवसभर ट्रेनिंग झालं. संध्याकाळी आम्ही दोघं हॉटेलमध्ये गेलो आणि चविष्ट जेवण केलं. दोघांनीही अनेक छान छान पदार्थ ऑर्डर केले. ती माझ्याबरोबर खूप छान गप्पा मारत होती. तिच्या डोळ्यात आता आत्मविश्वास आणि आनंद दिसत होता. जेवण झाल्यावर आम्ही दोघं आपापल्या रूममध्ये झोपायला गेलो. मला एकट्याला झोपायची सवय होती, पण सानिका पहिल्यांदाच अशा अनोळखी ठिकाणी, अनोळख्या हॉटेलमध्ये एकटी झोपत होती. रात्र झाली. अचानक रात्री 11 वाजता माझ्या रूमच्या दरवाजावर बेल वाजली. माझ्या मनात विचार आला, इतक्या रात्री कोण बेल वाजवेल? इथे तर माझं कोणीही ओळखीचं नाही. मी दार उघडलं तर समोर सानिका उभी होती. ती खूप घाबरलेली होती. तिचं म्हणणं होतं, मला एकटीला झोप येत नाही. मला भीती वाटत आहे. मी इथे झोपायला येऊ का? ती खूप निरागस होती. तिच्या मनात अजिबात असं काही नव्हतं. मी म्हणालो, ठीक आहे. मग ती आतमध्ये आली. बेड मोठा होता. ती एका बाजूला आणि मी एका बाजूला झोपलो. मध्ये आम्ही एक उशी ठेवली आणि झोपू लागलो. मला झोप येत नव्हती. सानिका काही वेळातच झोपी गेली होती. ती खूप निरागस होती. तिच्या मनात काहीही विचार नव्हते, पण मला मात्र झोप लागत नव्हती. एवढी सुंदर तरुणी माझ्याजवळ झोपलेली आहे हे विचार येताच. ती किती विश्वासाने माझ्याजवळ झोपली होती. मला तिचा तो विश्वास मोडावा असं अजिबात वाटत नव्हतं. मी झोपूनच तिच्याकडे पाहत होतो. झोपल्यानंतर सुद्धा ती किती सुंदर दिसत होती. तिच्या विचारातच मला रात्री कधी झोप लागली हे समजलंच नाही. सकाळ झाली. सकाळी ती परत तिच्या रूममध्ये गेल्यावर मला एक वेगळाच रिकामेपणा जाणवला. काल रात्रीची ती बेल, तिचा घाबरलेला चेहरा, माझ्या बाजूला झोपलेली तिची शांत मुद्रा, सगळं डोक्यात सतत फिरत होतं. नाश्ता करताना ती आली. केस अजून थोडे ओले, सुगंधी शॅम्पूचा गंध हवेत मिसळत होता.
ती हसून म्हणाली, "काल खूप धन्यवाद. खरंच, नसते तर मी कशी झोपले असते माहीत नाही." मी फक्त हसून मान डोलावली. त्या क्षणी तिचं हसू मला खूप काही सांगून गेलं, जरी शब्द नव्हते. त्या दिवसात आम्ही एकत्र फिरलो, लहानशा हॉटेलजवळच्या बाजारात गेलो. एखाद्या गोष्टीवर ती हसून माझ्याकडे बघे आणि माझं मन नकळत उबदार होई. संध्याकाळी परत आल्यावर तीच बोलणं, तीच चेष्टा करणं, माझ्याकडे वेळोवेळी पाहणं, सगळ्यात काहीतरी वेगळं होतं. रात्र झाली, मी माझ्या रूममध्ये बसून पुस्तक वाचत होतो. पुन्हा बेल वाजली. दार उघडलं तर ती उभी होती, कालसारखीच थोडी संकोचलेली. "पुन्हा भीती वाटते," ती हसत म्हणाली, पण नजरेत एक आपलेपणा होता. यावेळेस आम्ही बेडवर बसून थोडा वेळ गप्पा मारल्या. ती तिच्या आयुष्याबद्दल सांगत होती, कॉलेज, मित्रमैत्रिणी, प्रवासाच्या गोष्टी. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहत होतो, तिचे डोळे बोलत होते, शब्दांच्या पलीकडे जाऊन. नंतर आम्ही झोपायला पडलो. मध्ये उशी होतीच, पण आज तिने माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि म्हणाली, "असं झोपलं की मला अजिबात भीती वाटत नाही." माझं हृदय थोडं जोरात धडधडलं. मी शांतपणे तिच्या डोक्यावर हात ठेवला, केस हलकेच कुरवाळले. ती लगेच शांत झाली आणि झोपून गेली. त्या क्षणी मला जाणवलं, ही जवळीक फक्त शरीराची नाही, तर मनांची आहे. आणि ती हळूहळू वाढत होती. सकाळी डोळे उघडले तेव्हा पहिल्यांदा माझ्या नजरेसमोर सानिकाचा चेहरा होता. सूर्यकिरण खिडकीतून आत येऊन तिच्या गालावर पडले होते. ती अजून झोपेत होती, पण तिच्या ओठांवर हलकंसं हसू उमटलं होतं. क्षणभर मी हललोच नाही, फक्त तिला पाहत राहिलो. तिच्या चेहऱ्याचं ते निरागस सौंदर्य, ती शांतता माझ्या मनात एक वेगळाच गोंधळ माजवत होती. कालची ती भीती आता कुठेच नव्हती, त्याऐवजी एक विश्वास, एक आपलेपणा तिच्या नजरेत रुजायला लागला होता. ती हळूच डोळे उघडून म्हणाली, "तुम्ही अजून उठला नाहीत?" मी हसून म्हणालो, "मी तर उठलो होतो, पण तुझा चेहरा पाहत राहिलो." तिच्या गालावर लालसर छा उमटली. ती पटकन उठून बाजूला झाली, पण माझ्या नजरेतून तिची लाज काही सुटली नाही. त्या दिवशी आम्ही जवळच्या टेकडीवर फिरायला गेलो. वर पोहोचलो तेव्हा वारा जोरात वाहत होता, तिचे केस वाऱ्याने उडत होते. ती केस आवरत माझ्याकडे हसली आणि त्या क्षणी मला जाणवलं की मी तिच्यात हरवत चाललोय. संध्याकाळी हॉटेलला परत आलो. रात्री पुन्हा ती माझ्या रूममध्ये आली.
यावेळी मात्र आम्ही फक्त झोपलो नाही, खूप वेळ गप्पा मारत राहिलो. तिचं बोलणं, माझं ऐकणं, मधूनच आमचं एकमेकांच्या डोळ्यात पाहणं. मध्ये असलेली उशी कधी बाजूला झाली हे आम्हा दोघांनाही कळलं नाही. मी हलक्या आवाजात विचारलं, "सानिका, तुला माझ्याजवळ असा वेळ घालवायला आवडतं का?" ती काही क्षण शांत राहिली, मग हलक्या मान हलवून म्हणाली, "हो. कारण इथे मला सुरक्षित वाटतं." मी तिचा हात धरला. ती हात मागे घेतली नाही. फक्त माझ्या हातात हात ठेवून डोळे बंद केले. त्या क्षणी शब्दांची गरजच उरली नाही. आमच्या मनांनीच एकमेकांना उत्तर दिलं होतं. त्या रात्री झोप लागत नव्हती, कारण आता ती फक्त पाहुणी नव्हती. ती माझ्या आयुष्यात शिरत होती, हळूहळू, अगदी नकळत. तिसऱ्या दिवशी सुद्धा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग घेतलं. सानिका नवीन होती, तिला काही अडचणी येत होत्या, मग मी तिच्या त्या अडचणी सोडवत होतो. तेव्हा आमचं वारंवार नजरानजर होत होतं. तिचं ओळखीचं दुसरं कोणीच नव्हतं, त्यामुळे ती माझ्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. कारण ती या शहरात नवीन होती. दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्ही जेवण करून संध्याकाळी खूप गप्पा मारल्या आणि निवांत झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मला लवकर जाग आली, तेव्हा सानिका माझ्या छातीवर हात ठेवून झोपली होती. मी सुद्धा तसाच पडून राहिलो. उगाच तिचा हात बाजूला करताना ती जागी होईल आणि तिची झोपमोड होईल. काही वेळानं ती उठली. तिला जाणवलं की तिचा हात माझ्या छातीवर आहे. तिनं तो हात हळूच काढला आणि तिच्या रूममध्ये आवरण्यासाठी गेली. पण काही वेळानं ती लगेच आली आणि म्हणाली, "माझ्या रूममधला शॉवर बिघडला आहे. पाहता का काय झालं आहे ते?" मी तिच्याबरोबर गेलो आणि शॉवरला काय झालं आहे का ते चेक करत होतो. शॉवरच्या पाण्याच्या पाईपची सेटिंग हललेली होती. ते मी लॉक सेट करत होतो. आम्ही दोघेही शॉवरच्या खाली होतो आणि ते लॉक सेट झालं आणि अचानक शॉवर चालू झाला. आम्ही दोघेही त्या शॉवरच्या खाली चिंब भिजू लागलो. पाणी थंड होतं. अचानक थंड पाणी अंगावर पडल्यामुळे सानिका घाबरली आणि तिनं मला मिठी मारली. पाणी खूपच थंड होतं, मला सुद्धा काही समजलं नाही. मी सुद्धा अचानक तिलाच मिठी मारली. आम्ही दोघं खूप वेळ एकमेकांच्या मिठीत होतो.
पूर्ण चिंब भिजलो होतो. काही वेळानं मिठीतून बाहेर आलो आणि पडणाऱ्या त्या पाण्यात आम्ही एकमेकांच्या डोळ्यात पाहत होतो. काही वेळानं भानावर आलो. सानिका बाथरूमच्या बाहेर गेली. मी सुद्धा तिच्या पाठीमागून बाहेर आलो. हे अचानक काहीतरी वेगळंच घडलं होतं. मी ठरवलं होतं की सानिकाशी लग्न करायचं. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मग मी सानिकाच्या घरी माझी चारचाकी घेऊन गेलो. सानिकाची आई आणि सानिका घरात बसल्या होत्या. मला पाहून त्या आश्चर्यचकित झाल्या. सानिकाच्या आईने मला बसण्यासाठी चटाई अंथरली. मी बसलो. त्या म्हणाल्या, कसं काय येणं केलं? मी सानिकाच्या आईला सुद्धा बसायला सांगितलं. सानिका किचनमध्ये चहा बनवत होती. मी म्हणालो, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. सानिकाच्या आईला वाटलं मी सानिकाबद्दल काही तक्रार करायला आलो आहे. मी म्हणालो, तसं काही नाही. सानिका सुद्धा भिंतीला कान लावून ऐकत होती आणि दरवाजातून पाहत होती. मी म्हणालो, मला तुमची सानिका आवडते, मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तुमची इच्छा असेल तर. हे माझे शब्द ऐकून सानिकाच्या आईचे डोळे पाण्याने भरून आले. बहुतेक ते आनंदाशी असावेत. त्या म्हणाल्या, तुमच्यासारखं एवढं मोठं स्थळ आम्ही स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं. तुम्ही एकदा सानिकाला विचारा. सानिका दरवाजातून डोकावून पाहत होती. ती हसत होती. तिच्या आईने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं. ती म्हणाली, साहेब काय म्हणत आहेत? सानिका हसली आणि म्हणाली, मला सुद्धा ते आवडतात. मग आई म्हणाली, तुम्ही दोघे एकमेकांना आवडता म्हटल्यावर माझं काय, मला सुद्धा पसंत. मग आमचं दोघांच लग्न ठरलं. मी तिच्या आईला आणि तिला घेऊन माझ्या घरी गेलो. आईबाबांची तिची ओळख करून दिली आणि सांगितलं, ही मुलगी मला पसंत आहे. आईबाबांनी सुद्धा होकार दिला, कारण स्थानिकामध्ये नाव ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. मग गावाकडेच आमचं दोघांचं खूप मोठ्या धूम धडाक्यात लग्न लावून देण्यात आलं. त्यानंतर आम्ही दोघं खूप आनंदाने संसार करू लागलो. आता आम्ही दोघं त्याच ऑफिसमध्ये काम करत आहोत. दोघही खूप कष्ट करतो, एकमेकांवर खूप जीव लावतो. आमचा सुखाचा संसार सुरू आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, मी आणि सानिकाने लग्न केलं. तुम्हाला काय वाटतं, आम्ही बरोबर केलं की चूक? कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून ठेवत जिथे माणूसपण आणि माया खऱ्या अर्थाने उलगडते. सानिका सारख्या एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करताना जेव्हा आपण तिच्या मनात झेप घेतो, तेव्हा फक्त तीच आयुष्य नाही बदलत, तर आपल्याही आयुष्याला एक सुंदर दिशा मिळते.
प्रेम हे वर्ग, जात, श्रीमंती या पलीकडच असतं. तिथं फक्त मनाची आणि माणुसकीची जोड असते. आपलं प्रेम खरं असेल, निस्वार्थ असेल तर ते नातं आयुष्यभर टिकतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ही आमची प्रेम कहाणी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.